नमस्कार मंडळी, कशा आहात? चला तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे. सगळं काढून ठेवलेलं आहे फ्रीजमधून. काय काय करणार आहे माहिती आहे का? तर चहा ठेवलेला आहे संध्याकाळचा बरं का. तर शेंगदाणे बारीक करायचे आहेत म्हणून भाजून घेते. अशी कुणा कुणाची घाई असते संध्याकाळची. इथं दूध पण गरम करायला ठेवलेलं आहे, म्हणजे चहात ओतायचंच आहे, ठेवलेलं आहे. आणि मला मसाला करायचा आहे, कारण का आज करणार आहे वांग. वांगी काढलेली आहेत, मी अगोदरच काढून ठेवते फ्रीजमधून. त्यासाठी मी हे आताच लसूण सोललेला आहे, लसूण सोलला. हे खोबरं पण फ्रीजमध्ये ठेवलं होतं ना, खूप थंड होतं, मग भाजून घेतलं आणि भाजल्यानंतर छान स्वाद येतो. हे खोबरं आता बारीक करून घेतलेलं आहे, असं चिरून घेतलेलं आहे, मिक्सरमध्ये बारीक करणारच आहे. आणि कोथिंबीर, लसूण, खोबरं ह्याचं वाटण करणार आहे हिच्यासाठी, म्हणजे 2-3 दिवस पुरतं मला. आणि मिरच्या काढलेल्या आहेत कशासाठी माहीत आहे का? <laughs> करणार आहे आज आळूच्या वड्या करणार आहे मस्तपैकी. कालच आणलेत पानं, ताजी ताजी आहेत, मस्त आहे. चला म्हटलं वड्या करू. आणि इकडं शेंगदाणे पण भाजायची घाई चाललेली आहे. असं भाजून घेते, कारण का शेंगदाणे बारीक करायचे आहेत, मसाला बारीक करायचा आहे, मिरची बारीक करायची आहे, सगळ्याचा मिक्सर लावायचा आहे वेगवेगळा. हां, आणि बघू शकता आळूची पानं, वाव, ताजी ताजी आहेत. चला म्हटलं करून टाका आळूच्या वड्या. आणि उपास आहे आज महत्त्वाचा. आळूवडी, वांग्याचा रस्सा किंवा भाजी, थोडी डाळ टाकणार आहे, थोडीशी मूग डाळ आपण करणार आहे वांग. आता चला, कुणाकुणाला आवडतो चहा, या चहा प्यायला. साय पडली. आणि खीर पण करायची आहे, एवढा दूध संपवून टाकणार खिरीसाठी. आज असं आहे नियोजन, बघू शकता कसा पडलाय सगळा कट्टा भरलाय. <laughs> कट्टा भरलेला आहे. भाजलेले आहेत, थंड व्हायचं, मिक्सर लावायचं आहे मला. चलो अशी बात पे बाहेर काय चाललंय बघू. तुमच्याकडे काय म्हणतोय पाऊस? हे बघू शकता कसं झालंय वातावरण मस्त. हे किती छान वारं सुटले. आणि गुरांचे ते आहे ना गळ्यात, काय म्हणतात घंटी, खूप आवाज छान येतोय. येतोय का? आणि इकडे पण आहे एक म्हैस.
गवत आहे ना खूप हिरवं छान, त्यामुळे गुरं बघा शकताय आहेत, तिकडे पण आहेत. आवाज मस्त आला, चला म्हटलं. चहा इकडे जायचा माझा होतो. चला, कुणा कुणाला आवडतो चहा? या चहा प्यायला. घेतो आता चहा पिऊन आणि लागतो स्वयंपाकाला. उपास आहे ना. <laughs> चलो इसी बात पे या स्वयंपाक करायला, <laughs> अजून झाला नाही, आणि चहा प्यायला.